संच मान्यताविषयी विशेष महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संच मान्यता नोंदणी करा, शाळा शिक्षकांना मिळाला मोठा दिलासा. 21 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. राज्यातील संच मान्यता आणि विद्यार्थी नोंदणी प्रक्रियेसाठी शिक्षण विभागाने UDISE प्रणालीत माहिती भरण्याची मुदत 31 नोव्हेंबरपर्यंत दिली आहे. त्यामुळे शाळांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र शासनाने ह्यासाठी 30 सप्टेंबर अखेरची तारीख दिली होती. मात्र देशभरातील शाळांची नोंदणी संथ गतीने सुरू असल्याने प्रथम 17 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आता पुन्हा वाढीव कालावधीमुळे राज्यातील 1,08,000 शाळा आणि लाखो शिक्षक आणि विद्यार्थ्यांची नोंदणी प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्याची मुभा मिळाली आहे. त्याचा फायदा राज्यातील शाळांना होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या संचालकांनी दिली. राज्यातील शाळांना 2 वेळा मुदतवाढ मिळाली आहे. त्यामुळे शाळांनी शिक्षकांनी पटापट काम करणे अपेक्षित आहे, जेणेकरून शाळांच्या संदर्भात शासनाला नियोजन करताना आकडेवारीचा अचूक उपयोग करता येईल. संजय यादव, संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद विभाग. संच मान्यतेमुळे काय होणार? संच मान्यतेमुळे प्रत्येक तिथे किती शिक्षक हवेत, कोणत्या सुविधा अनिवार्य आहेत, ह्याची शासकीय खातरजमा ह्या प्रक्रियेत होते. संच मान्यता मिळाल्यानंतर शाळांना UDISE प्रणालीत अधिकृतपणे विद्यार्थी व शिक्षक, मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नोंदणी करता येते. UDISEमधील ही माहिती शिक्षण विभागासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. विद्यार्थी संख्या, शिक्षक पदा निर्धारण, वर्गखोल्याची गरज, अनुदानाची रचना, शैक्षणिक साधनांची उपलब्धता आणि पायाभूत सुविधांचे भविष्यातील नियोजन हे सर्व ह्या डेटावर आधारलेले असते. अद्ययावत नोंदी उपलब्ध राहिल्यास विभागाला धोरणात्मक निर्णय अधिक अचूकपणे आणि जलद गतीने घेता येतात. राज्यातील सर्व प्रकारच्या शाळांसाठी शिक्षक व शिक्षकेतर पदांचे संच मान्यतेबाबत शिक्षण विभागाची महत्त्वाची कार्यवाही सुरू. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या सर्व व्यवस्थापनाच्या शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित तसेच स्वयं अर्थसहाय्यित शाळांच्या शिक्षक व शिक्षकेतर पदांची मंजुरी, संच मान्यता देण्याची प्रक्रिया गतिमान आहे. शालेय शिक्षण विभागाकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या सरळ प्रणालीमध्ये विद्यार्थी प्रणाली व शाळा प्रणालीत नोंद असलेली माहिती संच मान्यता निश्चित करण्यासाठी आधार मानली जात आहे. शाळांचा प्रकार, प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थी संख्या, अनुदान व्यवस्थापनाचा प्रकार यांचा समावेश असलेल्या सर्व माहिती ऑनलाईन पद्धतीने तपासली जाते. संच मान्यता मंजूर करण्यासाठी शासनाने वेळोवेळी जाहीर केलेले निकष विचारात घेतले जातात. त्यानुसार येत्या पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व शाळांच्या दरवर्षी 20 सप्टेंबर रोजीच्या विद्यार्थी संख्येत आधार घेत शिक्षक व शिक्षकेतर पदांची मंजुरी ठरवली जाते. प्राथमिक शाळांसाठी संच मान्यता शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉगिनवर तर माध्यमिक शाळांसाठी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या लॉगिनवर उपलब्ध केली जात आहे. संबंधित शिक्षणाधिकारी आपल्या अधीनस्थ शाळांना ही संच मान्यता ऑनलाईन पद्धतीने वितरित करतात. संच मान्यता प्राप्त झाल्यानंतर शाळांना शिक्षक भरती, बदली, वेतनमान, वर्गवाढ, शाळांतील प्रशासकीय नियोजन आदी विविध पुढील कार्यवाही सुलभतेने करण्यास मदत होणार आहे. शिक्षण विभागाचा हा उपक्रम पारदर्शकता आणि वेग आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असून राज्यातील सर्व शाळांसाठी उपलब्ध करून दिलेल्या संच मान्यता माहिती संकेतस्थळाचा सर्व शाळांनी प्रभावी उपयोग करावा, असे आवाहन शिक्षण विभागाकडून करण्यात आले आहे. राज्यातील शाळांना ऑनलाईन संच मान्यतेमुळे आवश्यक प्रशासकीय निर्णय अधिक अचूक, वेगवान आणि डेटा आधारित पद्धतीने घेता येणार असल्याने शैक्षणिक व्यवस्थापनात सकारात्मक बदल अपेक्षित आहे. सबस्क्राईब करायला, शेअर, लाईक करायला विसरू नका.